नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. आपण आज इडली डोसा यासाठी लागणारी डाळीची चटणी बघणार आहे. ती कशी करायची हे तुम्हाला सांगणार आहे. तर चला, कशी करायची ते सांगते मी तुम्हाला.
हे चटणीसाठी लागणार आहे आपल्याला डाळवं घेतलं आहे, इथे मी खोबरं घेतलं आहे, खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. इथे मिरची, अद्रक लसूण घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि दही पण लागणार आहे आपल्याला. मी इथे मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये डाळवं आणि खोबऱ्याचे काप टाकून दिलेले आहे. याच्यामध्ये आता आपण लसूण टाकायचं आहे, लसूण जास्त नाही टाकायचं आहे, आणि एक अद्रकचा छोटासा तुकडा आणि मिरची टाकायची आहे तोडून. इथे कोथिंबीर टाकून द्यायची आहे आणि थोडंसं दही टाकायचं आहे आपल्या आंबटसाठी. आणि आपल्याला कलर या चटणीला कलर यासाठी थोडंसं किंचित हळद टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि चवीपुरती साखर टाकायची आहे आपल्याला. चटणी थोडीशी गोडच असते, गोड आंबट. आता याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे आपल्याला, छान चटणी वाटून
आपण मिक्सरमध्ये चटणी वाटून घेतली आहे. हळदमुळे छान कलर आलेला आहे. आता आपल्याला तडक्याची तयारी करायची आहे. त्याच्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि तडक्यासाठी आपल्याला लागणार आहे जिरं, मोहरी आणि लाल मिरच्या, याचा तडका तयार करायचा आहे.
इथे आपण आता तडका देऊन देणार आहे. मी जिरं मोहरी टाकत आहे. आपली जिरं मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण लाल सुक्या मिरच्या टाकून द्यायच्या आहे आणि तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता आणि हिंगही टाकू शकता. याच्यामध्ये आता हा तडका आपण टाकून द्यायचा आहे केलेला. आणि याला छान हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या चटणीला खूप सुंदर रंग आलेला आहे. अशा तऱ्हेने तयार झालेली आहे आपली इडली डोश्याची चटणी.
तुम्हाला जर माझी इडली डोश्याची चटणी आवडली असेल तो व्हिडिओ, तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.